आज महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक हा जो प्रलंबित प्रश्न होता आपला वर्दीचा, तो दोन हजार चौदापासून आम्ही सर्व सुरक्षा रक्षकांनी मनावर घेतला होता. पण एक संविधानिक पद्धतीने कर्मचाऱ्यांची एकजूट नसल्याकारणानं हा हा जो प्रलंबित प्रश्न होता वर्दीचा तो आपला प्रलंबितच राहिला आणि त्याविषयी काही चिन्ह नव्हती की बाबा खाकी मिळेल की नाही. शासन स्तरावरती आपण प्रयत्नशील होतो, गृह खात्याचा पण आपल्याकडे नकार होता. तर या संदर्भामध्ये आम्ही तर विसरलोच होतो की खाकी आपल्याला मिळणार की नाही. पण आज आम्ही दोन हजार बावीसपासून क्रांतिकारी संघटना सुरक्षा रक्षक संघर्ष समिती ती स्थापना करून इतर संघटनांना एकत्रित करून जो एकजुटी संदर्भामध्ये जो मोठा लढा पुकारला होता त्या लढ्याला यश आलं असं म्हणायला हरकत नाही. आणि दोन हजार बावीसपासून सातत्याने केलेले प्रयत्न आज सार्थकी लागले असं मी म्हणेन. त्याच्यामध्येच सर्वात मोठा सिंहाचा वाटा म्हणजे महत्त्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रातील सुरक्षारक्षक हितचिंतक संघटनांनी जे प्रयत्न केले आहेत आणि त्या प्रयत्नांती आपल्याला जी खाकी वर्दी मिळाली आहे, आमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांचे सर्वांचे स्वागत करतो आणि अभिनंदन करतो आहे आम्ही. त्याचबरोबर आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष सतीश राठोड साहेब यांनी एकोणीस दिवसाचं उपोषण केलं आहे. आमरण उपोषण म्हणतात, आमरण उपोषण. त्यांची खरोखर गंभीर परिस्थिती झाली होती, त्यांना खरोखर धन्यवाद दिले पाहिजे मित्रांनो. त्यांचा कुठेही आम्ही उहापोह केला नाही, पण त्या माणसाने जे केलं आहे मला वाटतं त्यांचा पण मोठा सिंहाचा वाटा या वर्दी बदलामध्ये आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि खरंच त्यांनी एकोणीस दिवसाचं उपोषण करून हे सिद्ध करून दाखवलं की संघटना तर आहेतच, पण संघटनांच्या सोबत असे कट्टर जे उपोषणाला तयार असतात कधीही. तर मित्रांनो खरोखर सतीश राठोड साहेबांचे आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही धन्यवाद तर देणारच आहोत, पण त्यांना महाराष्ट्रातून पण सदिच्छा मिळाव्या अशी आमची इच्छा आहे. जे भारतीय मजदूर संघ संलग्न ज्या संघटना आहेत त्या संघटनांनी फार मोठे प्रयत्न केले आपल्यासाठी, हे तुम्ही सर्वांनी बघितलं होतं. इव्हन विधान परिषदेमध्ये पण विशाल मोहिते पाटील साहेब हे खाकी परिधान करून गेले होते आणि सातत्याने त्यांनी सुरक्षा रक्षकांसाठी हा लढा दिला आणि त्याचं यश म्हणून आज आपल्याला खाकी वर्दी मिळाली असं म्हणणं वावगं ठरणार नाही. दुसरं विशेष म्हणजे संविधानिक पद्धतीने म्हणजे मी मगाशी तो बोलून गेलो आहे, त्याच्यामध्ये तथ्य असं आहे की आपल्या संविधानिक पद्धतीमध्ये एक एकजूट एक एकजुटीला फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. आम्ही एकाच कुटुंबातले सुरक्षा रक्षक पंधरा मंडळ आहे सुरक्षा रक्षक म्हण महाराष्ट्र राज्याचे, पण आपण एकच आहोत, एकाच परिवारातले आहोत. संघटनाही एकाच कुटुंबातल्या आपल्या संघटना आहेत. बहुतेक संघटना यू टी टुशीला संलग्न आहेत, ट्रेड युनियन सेंट्रल ऑफ इंडियाला. म्हणजे एक मोठी ताकद आपल्या पाठीमागं उभी आहे आणि आपण सर्वसाधारण सुरक्षा रक्षक नाही आहोत. संविधानिक पद्धतीने महाराष्ट्र राज्य शासनाने स्थापन केलेले सुरक्षा रक्षक मंडळ चे सुरक्षा रक्षक आपण आहोत हे लक्षात घ्या. आणि त्या अनुषंगानं आपल्याला खाकी वर्दी मिळालेली आहे. प्रयत्न तर करावेच लागतात, तरी पण या अवघड प्रसंगी पण आपल्याला खाकी मिळाली हे सर्वात मोठं भाग्याची गोष्ट आहे आपली. आणि मी तर एकच फक्त सल्ला देतो की या खाकीचा मान ठेवा, सन्मान करा आणि या खाकीला पुढे प्रगती होईल अशा पद्धतीने त्याचा वापर करा. कुठे अवमान होईल अशा असं काय आढळून आलं तर ते आपले सुरक्षारक्षक ग्रुप आहेत त्याच्यावरती व्हायरल करा, म्हणजे त्याच्याविषयी काहीतरी व्यवस्था करता क करण्यात येईल. आणि याच्यानंतर आताच डोके साहेबांकडे आम्ही बोललो की आम्ही जे त्यांचं अभिनंदन करण्यासाठी गेलो होतो की खाकी मिळवण्यासाठी त्यांचे पण खूप प्रयत्न होते, खूप सकारात्मक पद्धतीने त्यांनी सहकार्य केलं. आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून जेवढे प्रयत्न केले त्यांनी त्यांना खूप सहकार्य केलं, म्हणून आम्ही त्यांचं अभिनंदन करण्यासाठी गेलो होतो. दोन हजार बावीस साली आम्ही बुवासाहेब जे आयुक्त होते त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो एकत्रीकरणाविषयी, प्राधिकरणाविषयी. त्यावेळेला बुवासाहेबांनी सांगितलं होतं आम्हाला की आपल्या जे व्यवस्थापन आहे ते सुनियोजित करण्यासाठी आकृतीबंध प्रक्रिया राबवली जाणार आहे.
सुरक्षा रक्षक मंडळ नोकरीचे नियमन व कल्याण एकोणीसशे एक्क्याऐंशीचा कायदा एक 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 एकोणीसशे एक्क्याऐंशी साली हा कायदा झाला. हा कायदा जेव्हा झाला त्यावेळी अनेक ठेकेदाराने या कायद्याच्या विरोधात तक्रार केली आणि ह्या तक्रारीच्या विरोधात सुरक्षा रक्षक मंडळाने त्याच्या असलेल्या अंतर्गत संघटनेने ह्या ना त्यांच्या आव्हानाला चॅलेंज देऊन हायकोर्टात तसेच सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना प्रायश्चित क केलेले आहे. आज एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून तो एक एकोणीसशे शहाण्णवपर्यंत आपल्या आम्हाला कुठल्याच प्रकारचं अलाउन्स वगैरे मिळत नव्हते. ते अलाउन्स नंतर आम्हाला देण्यात आलं. दोन हजार आठपर्यंत डी ए सुरक्षा रक्षकांना मिळत नव्हता. तो डी ए सुरक्षा क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटनेच्या वतीने हायकोर्टामध्ये याचिका दाखल करून त्याच्यानंतर दोन हजार आठ नंतर या सुरक्षा रक्षकांना डी ए लागू करण्यात आला. हे लागू हा डी ए लागू व्हायच्या अगोदर अनेक संघटनांनी असेच भाकीत केले होते की सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना महागाई भत्ता कधी मिळूच शकत नाही, पण ते अशक्य ते आज आम्ही अशक शक्य करून दाखवलेलं आहे आणि आजपर्यंत सुरक्षा रक्षकांचा पगार जवळजवळ पंचवीस हजार गेलेला आहे. तसेच सुरक्षा रक्षकांना एकोणीसशे स सत्त्याण्णवपर्यंत अठ्ठ्याऐंशी प नव्वदपर्यंत खाकी ड्रेस होता, पण तो त्याच्यानंतर खाकी ड्रेसचा कलर चेंज करून वर्दीचा कलर चेंज करून तो निळा करण्यात आला होता. तर परत आम्ही ह्या निळ्या कलरमध्ये सुरक्षा रक्षकांची जे हे होती काम करण्याची उत्सुकता होती, उत्साह होता, तो कमी दिसत होता. म्हणून त्या त्यानंतर आम्ही सुरक्षा रक्षक संघटना, क्रांतिकारी सुरक्षा रक्षक संघटना आणि इतर संघटनेच्या वतीने अनेक आम्ही उपोषणं, संघर्ष, पत्रव्यवहार केले आणि त्यानंतर ते आज दोन हजार चोवीस रोजी तो खाकी ड्रेस पुन्हा आम्हाला प्रस्थापित झाला. ही ही सगळी हे हे आहे ताकद आहे, ही सगळ्या महाराष्ट्रातील तमाम तमाम सुरक्षा रक्षक रक्षकांची, त्याचबरोबर त्यांच्या संघटनेची आहे, जे खाकी वर्दीच्या बाजूने होते की ती मिळालीच पाहिजे म्हणून त्यांचे आम्ही त्या संघटनेचे पण धन्यवाद मानतो आणि आपल्या स तमाम सुरक्षा रक्षकांचे पण धन्यवाद मानून आम्ही या आपला पुढचा लढा हा सुरक्षा रक्षक स राज्यातील सर्व सुरक्षा मंडळातील पारदर्शकता आणि सुसूत्रता आणण्यासाठी आपण आणि भ्रष्टाचार निर्मूलन करण्यासाठी एकत्रित यावे हीच आवाहन करतो आणि आज माझं स्वतःचं हे.
नमस्कार सुरक्षा रक्षक मित्रांनो, आज आम्ही सानपाडा येथे आपले चेअरमन साहेब अशोक डोके साहेब यांची भेट घेण्यासाठी आलो होतो आणि त्यांचे अभिनंदन करण्यासाठी आलो होतो. डोके साहेबाई ड्रेसबद्दल ड्रेसबद्दल भरपूर अनोनात प्रयत्न केले. इतर सर्व स सुरक्षा रक्षक संघटना सुरक्षा रक्षकांनी साथ दिली व आज आपल्या वर्दीला चेंज झाले आहे. तरी सुरक्षा रक्षक ह्या वर्दीचा चांगला मान ठेवून व्यवस्थित सुरक्षा रक्षकाची इज्जत बाळगावी एवढेच आमचे शब्द आहेत. आणि सुरक्षा रक्षकांचा असा लढा सतत चालू राहणार याच्यासाठी जय हिंद, जय महाराष्ट्र.